आमचे विधिमंडळातील सहकारी आमदार आदरणीय महेंद्र थोरवे आणि त्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी हृदयस्पर्शी असा सत्कार सोहळा आयोजित केला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आमचे मित्र महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाशजी आबिटकर, आपल्या सर्वांनाच गुरुस्थान असल्याने आणि आपले मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री आदरणीय भरतशेठजी, आपले सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय खासदार आप्पासाहेब बारणेजी, दुसरे खासदार सन्माननीय धैर्यशील दादा, विधिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय आमदार आदरणीय रविशेठ पाटील, ज्यांचं आता आपण अतिशय सुंदर असं मार्गदर्शन ऐकलं, ते विधान परिषद आमदार आदरणीय विक्रांतजी, आमचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेशजी टोकरे, जिल्हा प्रमुख आदरणीय संतोषजी भोईर, आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय वसंतजी भोईर, आदरणीय कोळीसाहेब, आदरणीय गायकवाड साहेब, मंचावरील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि खूप मोठ्या संख्येने उभे असणारे या विधानसभा मतदारसंघातील सगळे पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, खरं खूप नेते मंचावर असल्यामुळे कमी वेळात आपलं म्हणणं मांडतो. आज मला वाटतं आमचे मित्र महेंद्र थोरवेंनी भाषणाचा गिअर बदलला असं मला वाटतंय, कारण मला अपेक्षित होतं थोडंसं काटा बदलून काहीतरी बोलणार, पण मला वाटतं वरिष्ठांचा आदेश आणि महायुतीचा सन्मान म्हणून त्यांनी आजचं भाषण हे आपल्याला मार्गदर्शनपर असं निश्चित केलं. खरं तर 2024ची निवडणूक ही थोडी वेगळ्या दिशेने जाणारी निवडणूक होती. निवडणुकीच्या 4 महिन्या अगोदरचं वातावरण एक वेगळ्या दिशेने चालू होतं, पण अशाही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आमचे शिवसेनेचे मुख्य नेते शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामुळे आणि त्यांनी केलेल्या 2.5 वर्षाच्या कामामुळे खऱ्या अर्थाने 237 आमदार महायुतीचे आज निवडून आले आणि खरं तर महाराष्ट्रात दृष्टीने अभिमानाची निश्चित गोष्ट आहे. खरं तर माझ्या मतदारसंघातली भूमी थोडी सोपी होती.
भरत शेठची तर जास्त सोपी होती, पण महेंद्र थोरवेची भूमी थोडी कठीण नक्की होती. आज ते बोलले नाही आहेत, पण अनेक स्पीड ब्रेकर टाकण्याचा प्रयत्न केला आपल्या महायुतीच्या काही महाभाग नेत्यांनी, पण ते उडवण्याचं काम तुम्ही निश्चित तमाम या जनतेने केलं, याचा सार्थ अभिमान निश्चित आम्हाला सगळ्यांना निश्चित आहे. माझ्यासारख्याला तर तो 3 वेळा अनुभव आहे. सुरेश टोकरे या ठिकाणी आहेत, मी तर 3 वेळा त्यातून ताऊन सुला करून निघालो. आणि ह्या निवडणुकीत तर आप्पासाहेब बारणे आमचे खासदारसाहेब शेवटच्या माझ्या अलिबागच्या सभेला होते. महोदयांनी आम्हाला बोलून दिलं नाही आहे, सभा माझी आहे पण तुम्ही थांबा, मला जायचं आहे, हे नेहमीचं कारण त्याच्यासमोर आलं. पण हे बरं नव्हं असं माझं म्हणणं आहे, कारण दिवस प्रत्येकाचे येतात आणि वसंत शेठना माहीत आहे की आम्ही त्याच पट्टीतले खेळाडू आहोत, कधी ना कधीतरी ती वेळ नक्की येणार, याची वाट आपण सगळ्यांनी निश्चित बघूया. पण महेंद्राने केलेलं 5 वर्षाचं काम खऱ्या अर्थाने त्याला योगदान देऊन निश्चित गेलं. खरं तर ती निवडणूक त्यांच्यासाठी जरी कठीण होती तरी शेवटच्या ओव्हरमध्ये शेवटच्या एक बॉल शिल्लक असताना त्यांना 5 धावा पाहिजे होत्या आणि त्या धावा खरंच त्यांनी धावून काढल्या. 6 मारला नाही आहे, त्यांनी धावून काढल्या आणि लोकांना दाखवून दिलं की तुमच्यामधला एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा जनतेच्या हितासाठी काम करतो तेव्हा जनमानसाचं खरं ते काम ओळखून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची भूमिका असते, ती चालत आपल्याला करावी लागते, ती त्यांनी चालत पूर्ण केली. आणि शेवटच्या काही मतपेट्यांमधून तो निकाल नक्की जाहीर झाला. आमच्यासारख्याला निश्चित अभिमान आहे, कारण खरं तर ज्यावेळेला आम्ही उठाव केला त्या उठावामध्ये भरतशेठ असतील, महेंद्र थोरवे असतील, मी असेल, काही आमचे 2 आणखी साथीदार असतील, 5 लोकांनी खरं तर ही चर्चा सुरू केली. आज प्रकाशजी आंबेडकर या ठिकाणी मंत्री म्हणून आहेत, आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण त्या दोघांचा खरं तर क्लेम आहे भरत शेठचा आणि त्यांचा. पण आम्ही जेव्हा मुंबई सोडून सुरतला गेलो तो दिवस आम्हाला आत्ता आठवला प्रकाशजी, कारण त्यावेळेला प्रकाशजींना बनवण्यासाठी आम्हाला खूप त्यासाठी प्रयत्न करावे लागले की प्रकाशजी बघा चला ते होईलच, आपण करूया. पण त्यांची त्यावेळची ती निष्ठा खरी होती, त्याच्यामध्ये काय चूक नाही आहे, कारण त्यावेळेला घेतलेला निर्णय कदाचित सक्सेस झाला नसता तर सापशिडीसारखा आलेख आमचा शून्यावरून बसला असता. पण खऱ्या अर्थाने तो दिवस आम्ही स्वीकारला, पुढे गेलो. सरकार शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, खरं त्या मंत्रिमंडळामध्ये ते दोन्ही मंत्री पाहिजे होते असं आमचं सगळ्यांचं मत होतं, पण त्यावेळची ती रणनीती असेल कदाचित ते होऊ शकलं नाही आहे. पण यावेळच्या सरकारमध्ये पहिल्यांदा हे आमचे दोन्ही सहकारी किंवा मार्गदर्शक या आज मंत्री म्हणून आज या ठिकाणी विराजमान आहेत, याचा सार्थ अभिमान निश्चित आहे. बोलण्यासारखं खूप काय, पण सगळेच मान्यवर आज या ठिकाणी त्यांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. पण खरं तर हा या भूमीमधला हृदयस्पर्शी असा हा सत्कार सोहळा आहे आणि खऱ्या अर्थाने तुम्ही केलेली मेहनत आज खऱ्या अर्थाने कामी आली असं मी निश्चित सांगेन. पुन्हा एकदा सन्माननीय सगळ्या आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. मंचावरील सगळेच मान्यवरांचे आभार व्यक्त करतो, आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. तदनंतर मी विनंती करतोय पेण विधानसभा मतदारसंघाचे ज्येष्ठ आमदार, विनंती आहे भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार आदरणीय धैर्यशीलजी पाटील साहेब, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.